ज्या ज्या वेळेस जे जे संकट येते सरकारच्या वतीनं, न्यायदेवतेच्या माध्यमातून असू द्या, परंतु याला मुख्य कारणीभूत सरकार आहे. सरकारकडून जे जे षडयंत्र डाव रचले जाते त्याला तोडून आपण गोरगरिबांना विजयाकडे कसं न्यायचं हे आपल्यावरती असतं. त्यामुळे आपण ठामपणानं शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून आंदोलन सुरू ठेवून ते गोरगरीब शेतकऱ्याला जिंकून देणं आपली जबाबदारी असते. तसं आम्ही केलं.
सरकारनं मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलं होतं की कर्जमाफी देऊ, त्याच्यासाठी आता आंदोलन करावं लागतं.
तिथं वेळ यायलाच नको होती, कसल्याच परिस्थितीत ती वेळ यायलाच नको होती. सरकारनं एक शब्द दिल्याच्या नंतर पुन्हा आंदोलन करायची वेळ आली आणि सरकारनं शब्दही फिरू नये तितक्या ताकदीनं आपण सुद्धा निर्भीड होणं गरजेचं आहे. आंदोलन सुद्धा तितक्या ताकदीनं करणं गरजेचं आहे. आपण पण आंदोलन करताना कुठलंही निर्भीड असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
शेतकरी शेतकरी
कोर्टाने 5-6 वाजता जे आहे तो हायवे खाली करायच्या सूचना दिल्या होत्या, असं पत्र बच्चू कडूंना दिल्याची माहिती होती. मात्र दोन्ही मंत्री आणि ते पत्र बच्चू कडूंना 5:58 भेटलं. या प्रकाराकडे तुम्ही कसे बघता, काय सांगा?
न्यायदेवतेच्या बद्दल मी नाही बोलणार, कारण शेवटी न्यायदेवता ही आपला सगळ्या गोरगरिबांचा आधार असते. परंतु या आडून सरकारनं काय डाव साधलाय का, मग आता आपण हा डाव म्हणून शेतकऱ्यांना कसं यशस्वी करायची हे आपल्यावरती असतं. आपण त्यांना कुठल्याच त्यांच्या शब्दाला म्हणा किंवा त्यांच्या आश्वासनाला म्हणा बळी न पडता आपण किती ताकदीनं लढू. गोरगरिबांना कधी नव्हे ते त्यांचे यावेळेस संसार उद्ध्वस्त झालेले आहेत या पावसामुळे. मग आता शेतकरी खूप दिवसानंतर जरी ताकदीने एकत्र आलाय, सगळं राज्य जर आता पाठबळाच्या भूमिकेत, तर त्यावेळेस आपण मात्र शांततेने संयमानं वाट सोडायची नाही आंदोलनाची, लोकशाहीची. आपण 100% यशस्वी होतो. पण आता त्यांचं काय ठरलंय मला माहित नाही.
दादा, शेतीमालाला भाव नाही, अतिवृष्टी आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, शेतकरी आंदोलन करतो नागपूरमध्ये, पण चर्चेसाठी आंदोलकांना मुंबईला बोलावतात, हे कितपत योग्य आहे?
तर आंदोलनाची दिशा मुंबईला.
सरकारने यायला पाहिजे इकडे असं मला वाटत आहे.
ते योग्य आहे का नाही ते आपल्यावरती. सरकार काय म्हणतंय आणि आपण काय म्हणतोय, इथं कुठं सरकारला दोष देण्यापेक्षा दुसऱ्या देण्यापेक्षा आपली भूमिका काय याला किंमत
म्हणजे आंदोलकाची भूमिका चुकते, त्यांनी सरकारकडे जायला पाहिजे, सरकारला यायला पाहिजे यांच्याकडे.
नाही. असं नाही म्हणणार मी. त्यांची ज्याची तिची आंदोलन हाताळण्याची सिस्टम असते. मी म्हणणार नाही की शेतकरी आंदोलकाची हे चुकीचे आहेत असं कधी मी म्हणणार नाही. ज्याचे त्याचे आंदोलन करण्याची स्टाईल असते, ज्याचे त्याची नियम असते. आपल्याला माहीत नाही कसं. मलाही सांगितलं की मला शेतकऱ्यांच्या बद्दलचं जास्त माहीत नाही, पण मी तो लढा ज्यावेळेस उभा करेन ना त्यावेळेस पळता होई सरकारला कमी, पळता होई कमी करेल. कारण मी एकदा जर उतरलो तर पुन्हा आपल्याकडं ज्ञाने जाणू उत्तम कुटाने किंवा काय म्हणते त्याला पद असं काय जमत नाही. कधीच या माझ्या शेतकऱ्यांना गरिबांना न्याय मिळाला नाही 60-70 वर्षात.
सरकार
आपण मिळवून द्यायचा म्हणून मी ताकदीनं काम करतो, ताकदीनं काम करतो मी. परंतु आता आंदोलन होत आहे. आता 2 तारखेला आमची बैठक होती राज्यव्यापी, परंतु आम्ही तातडीनं ती रद्द केली. त्याचं कारण असं होतं की आपल्यात दोन दिसू नये, शेतकरी एक दिसला पाहिजे, एकजूट दिसली पाहिजे. ताबडतोब आम्ही ती रद्द करून टाकली. आणि आता जे संकट आलं हे संकटच म्हणायचं शेतकऱ्यांवरती इथं, तर आपण मात्र ताकदीनं खंबीर उभा राहू. आता वाट काढली पाहिजे, सरकारने टाकलेला डाव मोडला पाहिजे, म्हणून आम्ही रातोरात नागपूरकडे निघालो.
राज्यभरातील शेतकऱ्यांना काय आवाहन कराल, आंदोलकांना सुद्धा?
शांतता, त्याच्याशिवाय आपण जिंकू शकत नाही. आपण एकतर कुठल्याही मुद्द्यावरती आपण अगोदर ठाम असायला लागतं, आपण ठाम व्हायचं आणि शांततेत चालू द्यायचं, कोणी वाकड करत नाही.
बच्चू कडू सारखा मनोज जरांगे शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरला.
नाही, आता बघूया ना यांचं काय होतं. आता तुम्ही आता शब्द देत नाही, परंतु आता यांच्या याच्यावर, कारण हे काही वेगळं नाही आहे ना आंदोलन, सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं आहे. आणि आपण दोन शब्द वापरू त्याच्यात काय म्हणतात ना, संशयाला वाट करून देऊ नये या मताचा मी. आणि सगळा शेतकरीच राज्यातला एक आहे. आता बघूया सरकार काय करतंय, त्याच्यानंतर नाही केलं मग मात्र सरकारनं पट्ट्यावर घेणार.
ते सरकार कर्जमाफी देईल की वेळ वाढून देईल?
योग्य वेळेची वाट पाहते सरकार.
काय करतंय त्याच्यावरती अवलंबून बोललं पाहिजे नाही.
तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का? तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का? तुम्ही म्हटलं आंदोलनात तुमचं कोणाच नाही.
तुम्ही 2 तारखेला बैठक घेणार होते.
मला वाटतं माझ्या आंदोलनाची प्रतीक्षा करण्यापेक्षा मी काय वेगळा नाही, मी शेतकऱ्यांचा ती प्रतीक्षाच करायला लावून देऊ नये. ते काही वेगळे आहेत का, ते पण आंदोलन करतात ना, निपटून टाकावं विषय आता लगेच ठेवू नये, नसता खूप विदारक परिस्थिती होऊ शकते. कारण शेतकऱ्यांचे कुटुंब खऱ्यानं सांगतो इतके उद्ध्वस्त झाले ना, आपल्याला बोलताना मीडियात लाईव्ह देताना भाषण करताना लय गोड लागतं, परंतु सत्य परिस्थिती जर बघितली ना, पुस्तक वह्या घ्यायला सुद्धा पैसे नाही. आणि आमच्यापेक्षाही जास्त तुमच्या विदर्भात खूप अवघड आहे. हे इकडं म्हणजे दर दिवस 10-20 10-20 आत्महत्या पाहायला लागल्या. आपण हे सहज घेऊन नाही चालणार हो. प्रसिद्धी, भाषण किंवा लई पब्लिक जमली म्हणून आपण काय म्हणतो त्याला उत्साह द्यायचा आणि काय पण बोलायचं, त्यांनी शेतकऱ्याचं पोट नाही भरणार, त्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न नाही सुटणार. तर हे खूप ताकदीनं लढा उभा करून जिंकणं गरजेचं आहे. परंतु सरकारनं मला वाटतं आता कोणाला वाट बघायला जाऊ नये, विषय संपून टाकावा शेतकऱ्या.
आता नागपूरचं आंदोलन चालू आहे, जर आता सरकारने कर्जमाफी नाही दिली तर तुमचा आंदोलनाचा पुढचा इशारा काय असेल?
आता पुढचं पुढं बघू नका. कशामुळे की हे बघा, दोन कधीच दिसू नये या मताचा मी आम्हाला नाही हाव, म्हणजे ते लोक म्हणत असतील लगेच बघा इकडं नागपूरला आंदोलन सुरू असून तिकडं बैठक ठेवली, मग आलंय का पुन्हा मोठेपणाचं किंवा नेतृत्वाचं हवा आले. आपल्याला शेतकऱ्यापुढं काय देणं घेणं नाही, फक्त एवढंच आहे की प्रत्येक आंदोलन करताना ठामपणानं करून ते जिंकणं पाहिजे या भूमिकेत. आणि मी सगळ्यात महत्वाचं सांगतो, माझं येण्याचं कारण म्हणजे जे काल प्रकार झाला, जे रात्री प्रकार झाला, आणि त्याच्यात आम्हाला असं वाटलं की अटीतटीची वेळ आहे गोरगरीब शेतकऱ्यांवरती, आपण सगळ्यांनी उभा राहिलंच पाहिजे खंबीरपणा. पण त्यानंतर त्यांचं काय ठरलं मला माहित नाही.
सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांना मदत केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना.
पुढे केली.
आता जे अतिवृष्टीचा सर्वे झाला त्यानुसार काही 3200 करोड रुपयाची मदत केली असं सरकार सांगतंय.
अरे बाबा, ते काय होत नाही, तुम्हाला ती आकडा दिसतो, ती आकडा दिसतो एकदा दाखवायचा. आपण नाही म्हणत का तुम्हाला एक भाकर आणली, इतक्या जणाला 5 जरी आणले तरी पुरते आपल्याला. ते असं ती आकडा दाखवतात फक्त 31-32 हजार कोटी. अरे इथं नुकसान या कायाकाचं किती झाले ते तर बघा. पीक विम्याचे पैसे नाही, मालाला भाव नाही, कर्जमुक्ती नाहीये. मी म्हणतो हे विषय ना प्रत्येक वेळेस आपण मीडियात बोलण्यापेक्षा आणि याच्यावर सभा घेण्यापेक्षा लोक जमून त्याच्यावरती काही चालवण्यापेक्षा ना ह्यो सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून ह्या विषयाचा तुकडाच कायम पाडला पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही.
कधी एक गाव एक तुकडा.
पहिला आता बघू ना, आता सरकार दखल घेऊन.